नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या आपण माण तालुक्यातील वडजल या गावामध्ये आहे. आज वडजल गावामध्ये कुस्त्यांचं मैदान पार पडलं. हे कुस्त्यांचं मैदान वडजाई देवी यात्रेनिमित्त भरवलं जातं. तसेच या वडजाई देवी यात्रेनिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. आपण आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. या गावाला खूप वर्षांचा पारंपरिक इतिहास आहे. खूप वर्षापासून ही यात्रा भरते. काय सांगाल?
आमची माघ पौर्णिमा आमच्या गावामध्ये वडजाई देवीची पालखी मिरवणूक होत होती आणि त्याच्यानंतर करमणुकीचा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या कुस्ती मैदान हे परंपरा गेले 30 वर्ष अनेक मल्लांचे आम्ही इथं हिंद केसरी असल, सुनील साळुंके, समाधान घोडके असल, महाराष्ट्र केसरी किरण भगत असल, सूरज निकम असल, असे अनेक जणाचे आमच्या मैदानात कुस्त्या आम्ही घेतलेल्या आहेत. आणि आमच्या ह्या कुस्त्याचं मैदान घेण्याला आमच्या गावाचा सिंहाचा वाटा असतो. आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आमच्या छोटं गाव आहे, पण आमच्या गावाचं आणि वडजाई देवीची कृपा आणि त्या कृपेनं आमच्या वडजाई देवीच्या बरेच अशा नवसाच्या कुस्त्या लागतात आणि त्या नवसाच्या कुस्त्यामध्ये आपण आपलं मैदान 3 ते 4 लाखावर जाणारं मैदान आपण इथं पूर्ण करतो. आज कुठलीही गोष्ट मैदानाबाबत घेतली तर इथलं मैदान कुठल्याही गोष्टीत असं एक इकडं एक तिकडं किंवा नुरा म्हणतेत हे आमच्या मैदानात कधीही ही कुस्ती लागलेली नाही. आज बरेच पैलवान भारत भोसले वस्ताद यांचा चिरंजीव
सांगली, सातारा, कोल्हापूर असं बोलत.
बरं का, भारत भोसले यांचा चिरंजीव आज इथं विजय झाला. मनोज माने हे पैलवान आजच्या बी घडीला महाराष्ट्र केसरीला त्यांच्या जिल्ह्यातून चाचणीत ओपनला ते आलेले आहेत आणि असा आमच्या गावचा एकोप्याने असा सहभाग असतो आणि त्या सहभागामधनं आमचं मैदान चांगल्या रीतीने पार पडतं.
वर्षातून एकदा यात्रा येते आणि यात्रेनिमित्त संपूर्ण गावकरी एकत्र येतात, विविध उपक्रम राबवले जातात. काय काय उपक्रम राबवले जातात आणि वर्षातून एकदा सगळे गावकरी जमतात?
नाही, आमच्या गावामध्ये दोन वेळा यात्रा होते. एक होते नवरात्र उत्सवाच्या 9व्या दिवशी एक असते आमच्याकडे. त्यावेळेस गजी नृत्य असते, रात्रभर जागराचा कार्यक्रम असतो. आणि आता जी आमची महावी यात्रा असते या यात्रेमध्ये क्रिकेटचे सामने असतात, श्वान शर्यती असतात, कुस्त्याचा आखाडा असतोय, त्याचबरोबर आमच्याकडं पालखी मिरवणूक असते. असे विविध उपक्रम राबवून आम्ही विविध कार्यक्रम घेत असतोय. आणि वडजल गावामधल्या सर्व लोकांचं एकत्र येऊन चांगले उपक्रम राबवण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य असतंय. आज आम्ही हे कुस्त्याचं मैदान घेतलं. दोन वेळा यात्रा असल्यामुळे पालखीवरचे जे पैसे जमा होतात किंवा रथावरचे जे पैसे जमा होतात त्याच्यामध्ये जरी समजा कमी जास्त झालं तर लोकवर्गणीतून भरपूर प्रमाणात पैसे जमा होऊन यात्रा अतिशय उत्साहात आणि अतिशय व्यवस्थित पार पडते. आज आमची जे कुस्त्याचं मैदान झालं त्या मैदानासाठी गावाकडून यात्रा कमिटीकडून जे पैसे दिलेले होते त्यामध्ये आम्हाला कमी कधी पडले नाहीत. आणि आमच्यात जी बाहेरची लोक येतात किंवा आमच्या गावातील सर्व जे मुंबईला पुण्याला जे रहिवासाठी जे बाहेर आहेत ते सगळ्यांच्या सहकार्यातून सगळे सहकार्य करतात आणि अतिशय उत्साहात यात्रा पार पडते.
मंडळी, वडजाई देवीच्या आशीर्वादाने नांदत असलेलं हे वडजल गाव, या गावाला खूप मोठा इतिहास आहे आणि वर्षातून दोनदा यात्रा भरते असं ग्रामस्थांनी सांगितलं. आणि या यात्रेनिमित्त गावातील सर्व मंडळी एकत्र येतात. या यात्रेसाठी अनेक नेते मंडळी देखील मदत करतात, कुस्ती असो, विविध बक्षीस असो. अशा प्रकारे आज कुस्तीचं
नवसाच्या कुस्त्या आमच्यात वडजाई देवीच्या भरपूर नवसाच्याच कुस्त्या असतात आणि त्या कुस्त्यामध्ये 3-4 लाखाचं मैदान आमचं असं आमचे गावकरी दानशूर नक्की आमचं एकोप्यानं आमचं गाव मैदान पूर्ण करतं. आणि बऱ्याच बऱ्याच गोष्टीला आपण वस्ताज मंडळी असेल, बाकीची बाहेरची वस्ताज मंडळी असेल, आमच्या मैदानाला नेहमी सहकार्य करतात.
वडजाई देवी यांचा इतिहास काय आहे हा आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.